Hello friends, good morning to all. सर्वांना सुप्रभात. आज आहे शनिवार आणि आज पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि सर्वात पहिली जाहिरात पाहणार आहोत आपण रोहा नगरपालिकेविषयी. याविषयी जाहिरात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, रोहा नगरपालिका या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील: अनुसूचित जमाती एक सर्वसाधारण एक, विजा एक सर्वसाधारण एक, इमाव दोन सर्वसाधारण एक, महिला एक अशी एकूण चार पदं आहेत आणि चार पदापैकी तीन सर्वसाधारण आणि एक महिलांसाठी आहे. ही सर्वच्या सर्व पदं उर्दू माध्यमांसाठी असून ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी उर्दू माध्यमांसाठी आहे. शिकवण्याचं माध्यम असणार आहे उर्दू. विषय पहा, सायन्स एक पद आहे, सोशल सायन्स एक पद आहे, लँग्वेज इंग्लिश दोन पद आहेत. अशी चार पदं उर्दू माध्यमांसाठी आहेत. त्याच पद्धतीनं या सर्वांसाठी सर्वसाधारण सूचना या ठिकाणी सर्वसामान्य आहेत, म्हणजेच कॉमनच सूचना या ठिकाणी आहेत. यानंतर पुढची जाहिरात आहे अमरावती जिल्ह्यातील चांदूर नगर परिषदेची आणि याविषयी माहिती आपण पाहूया. चांदूर नगरपालिका या व्यवस्थापनाच्या शाळासाठी आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे: अनुसूचित जमात एक सर्वसाधारण एक, एकूण एक सर्वसाधारण एक, higher secondary teacher full time म्हणजेच अकरावी बारावीसाठी हे पद असून नगरपालिकेच्या हद्दीतील ही शाळा आहे आणि माध्यम असणार आहे उर्दू आणि विषय आहे केमिस्ट्री आणि शिकवण्याचं माध्यमसुद्धा उर्दू असणार आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे पोस्ट ग्रॅज्युएट आणि व्यावसायिक पात्रता आहे ग्रॅज्युएट आणि पद आहे एक. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये उर्दू माध्यमाच्या अमरावतीमधील चांदूर नगरपालिका आणि रोहा नगरपालिकेची जाहिरात जी आज वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे याविषयी माहिती पाहिलेली आहे. पुढील जाहिराती लवकरच आपल्या चॅनलवर येत आहेत, त्या पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.